ह्या नाचण्याचा पीठ असा, नुसते नाचणे असत ते मी स्वच्छ धुवून निवडून स्वच्छ धुवून सुकवून घेऊन दळून आणलंय. तर ह्या नुसत्या नाचण्याचे मी आज घावणे करतले. त्याचा मी प्रमाण दाखवतोय कसा पीठ तयार करतात ता घावण्याचा. हे बघा, एक वाटी, दोन वाटी, तीन वाटी. मी तीन वाटीच घेते तोपर्यंत. ह्याच्यात ह्या बारीक मीठ असा तर मी टाकून घेते. ह्या पिठात आणि काही एक घालायचा नाही, नुसता नाचण्याचा पीठ. त्याचे घावणे करूया, पौष्टिक असे घावणे आणि मस्त नरम नरम जातात. जरी तुम्ही सकाळी काढलात आणि रात्रीपर्यंत खालात तरी यांका काही एक जाणार नाही. तांदळाचे घावणे सकाळी काढले तर संध्याकाळी थोडे कडक जातात, पण हे जाणत नाही, मस्त मऊ लुसलुशीत, सगळ्यांका खाऊक बरे. ह्याच्यात मी आता पाणी घालून घेते. हे बघा, इतक्या पीठ असा जाड करायचा इतक्या. ह्याच्यात थोडासा अजून मी पाणी घालते. हे बघा, इतक्या पीठ जाड करायचा, थंडच पाणी घालायचा, कोमट किंवा गरम पाणी घालायचा नाही. इतक्या असा करायचा. ह्याच्यात गुठळी ठेवता का माहिती, ती गुठळी पटकन विरघळता. नाचण्याचा पीठ बरा असता, त्याची गुठळी होणार नाही, कारण जास्त चिकट असणार नाही, त्यामुळे त्याची गुठळी वडणार नाही. असा ह्या पीठ करायचा आणि थोडा पाच पाच दहा मिनटं बाजूक ठेवायचा, काहीतरी आपला दुसरा काम आता करायचा, बिडा ठेवायचा. आणि हे बरा घावणे एकदम सोपे, कोणही करीत, अगदी तुमका गॅसवर पण जाऊ शकतं ते. एक वाटी पीठ घातला पाच सहा घावणे येऊ शकतात. हे खाऊक मस्त, लहान मुलांका पण बरे, म्हाताऱ्या शिताऱ्यांका आणि सगळ्यांकाच हे खाऊक बरे, पौष्टिक असे नाचण्याचे घावणे.
असा ढवळून ढवळून पीठ घेऊ गया, खाली जाड थर रवता आणि त्या असा घालायचा पटकन. ह्यो घावनो परतूची गरज नाही, ह्यो वरसून आपणच शेकता, तो वाटता फक्त तेल असा. परतलो ना का तर परत विस्काटता. बरो शिजलेलो असा तो का घावनो परतूची गरज नसता, पोळी परतूची असता. ते असे वाळागले का असे दुमडून ठेवायचे, हे बघ असे दुमडून ठेवायचे. दिसतात काळे बाळे पण ते पौष्टिक बरे असतात. पूर्वीचे लोक असला करीत खाय आणि घटबूट रवत धोंड्यासारखे, हाडा बिडा बळकट. आताच्या दिवसात थंडीच्या हे असले काढूचे आणि खाऊचे. ते सुंदर लुसलुशीत असे नाचण्याचे घावणे पटापटा काढूचे, कोणी डोळे झाकून अगदी.
दोन मिरची बारीक अशी चिरून मी आता फोडणीसाठी तेल टाकून घेते. मी फोडणीसाठी मिरची टाकते, त्याच्यात जी राई टाकते. राई म्हणजे मोहरी, गावठी मोहरी असावी. जिरा टाकून घेते, कढीपत्तो टाकते, थोडंसं हिंग टाकून घेते. मी या भाजी एक लसूण टाकूचा नाही, मी कांदो टाकते, कारण लसूण टाकली भाजी एका वड्यापावाची भाजी असता तशी लागता ती. वड्यापावाच्या भाजीत फक्त लसूण बरी लागता. तो कांदो असो गोर भाजून घ्यायचो, कमीत कमी तेलात मी आता करतलो ही भाजी. तेल मी खूप घालणार नाही. बटाटी उकडलेली असा, तिका मीठ लागा हय. आता मीठ मी ह्याच्यात टाकतले. आता बटाटेक बरा मीठ लागता. या मीठ हे टाकून घेते ह्याच्यात भाजी येता असा मीठ टाका. मी बटाटेत मीठ टाकूक नाही उकडताना. मी आता बरं ही चमचोभर हळद टाकते, कारण पिवळी दिसा ही भाजी.
बरा ह्या सगळा भाजला का नंतर बटाटे टाकायची, वरसून शिवरून खोबरा आणि कोथिंबीर टाकायची. ही भाजी बरी लागता चवीक, घावण्याबरोबर खाऊ. अशी चुलीवर केलेली बटाट्याची भाजी, गरमागरम नाचण्याचे घावणे आणि अशी उकडलेल्या बटाट्याची भाजी मस्त अगदी चवीक लागता खाऊ. आता या बरा भाजन झाला, ह्याच्यात मी आता बटाटे घालून घेते. मीठ टाकलंय, हळद टाकलंय, सगळा मी टाकलंय. ह्याच्यात फक्त बटाटे घेऊन मीठ लागण्यापुरता ती ढवळायची, पाणी घालायचं नाही या भाजीत. उभेवर जरा झाकण ठेवून मीठ लागाक देऊ घाया. अशी पिवळी धम्मक पिवळी गार बटाट्याची भाजी बरी लागतली. तुम्ही पण ही अशी बटाट्याची भाजी घावण्याबरोबर करून बघा. घावणे काढूक तर एकदम सोपेच असत. ही मी जरा झाकून ठेवते, मीठ लागा दे. हे बघा, हे आता एका सगळा लागला. त्याच्यात आता किसलेला खोबरा घालूया. तुमका जास्त शिजवची नाही, मीठ लागण्यापुरती फक्त एका वाफ द्यायची. असा ओला खोबरा वरतून घालायचा. मस्त दिसता ही भाजी. घावणे वांगडा खावक तर मस्तच लागतली. ही वरसून मी शिवरून कोथिंबीर टाकते. बघा, पाच मिनिटात ही भाजी झाली. चला तर मी उतरून घेते. ही खाऊक रेडी झाली भाजी. मी या चटणीचा साहित्य काढलाय, घावण्यावर चटणी पण करतलय.
तर मी ह्या इतक्या ओला खोबरा घेतलं, हे दोन मी हिरवे मिरचे चुलीत भाजून घेतलं. असे ना तुम्ही हिरवे मिरचे भाजून घ्या, गॅसवर घ्या किंवा चुलीत घ्या आणि ती चटणी तुम्ही खाऊन बघा आणि माका सांगा ती चटणी वेगळी लागता, करून तुम्ही बघाच. आणि हे चार मी लसणीचे पाकळे, हे इतके आला घेतलंय, कोथिंबीर घेतले, त्याच्यात मीठ घालतले. तुम्ही ना ह्याच्यात गूळ घालूक शकता तुमका हया तर, किंवा लिंबू पिळूक शकतात, पण मी ता काय करूचं नाही, इतक्या सा माझ्या सामानात मी ही चटणी वाटून घेते. येदो ह्याच्यातलो घास या चुलीच्या निकाऱ्यावर टाकायचो, कारण चुलीत आम्ही जेवण करतो. नमस्कार मंडळी, मी केलं आज नाचण्याचे मस्तपैकी घावणे, त्याच्याबरोबर बटाट्याची पिवळी भाजी आणि त्याच्या तोंडाक असा चटणी. तर तुम्ही खाव घ्या आणि हो माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा.